माधुरीताई, कसं जमलं हो तुम्हाला हे सगळं? कारण जेव्हा मी तुमच्या विषयावर बोलते ना, तर तेव्हा बघते की तुम्ही खूप म्हणजे खूप लोकांच्या ना हृदयात घर केलेलं आहे. खूप लोकांच्या खूप लोकांच्या हृदयात आहेत तुम्ही, खूप सख्यांच्या हृदयात आहेत तुम्ही, खूप भावांच्या हृदयात आहेत तुम्ही. कारण मी आत्तापर्यंत एवढ्या चांगल्या कमेंट कुणालाच आलेल्या पाहिल्या नाहीत. अहो, तुमच्या अकाउंटला तर येतच असतील, एक दोन निगेटिव्ह कमेंट सोडल्या ना तर तुमच्या अकाउंटला तर वैयक्तिक तुमची स्तुती करणाऱ्या कमेंट येतच असतील, पण माझ्या अकाउंटला सुद्धा येऊन इतक्या सुंदर कमेंट असतात ना, त्या वाचतच राहाव्या वाटतात. अहो, आपण साधं कोण शेजारी पाजारी यायचं म्हणलं घरात तरी आपल्या घराचे दरवाजे बंद राहतात, पण आपल्या हृदयाला कुठलाच दरवाजा नाही हो, कुठलाच दरवाजा नाही. तरी सुद्धा तुम्ही किती जणांच्या तरी हृदयात घर केलं, किती जणांच्या तरी तुम्ही हृदयात आहात, किती जण तरी सख्या आहेत ना, किती जण तरी महिला आहेत ना, ते किती जण तरी असं सांगतात की माधुरीताई आमचे आदर्श आहेत, माधुरीताईचं काम खूप चांगलं आहे, माधुरीताई स्वभावानं खूप चांगले आहेत, माधुरीताई खूप चांगले आहेत. भरपूर जणी म्हणजे कमेंटमध्ये येऊन सांगतात की, आणि जेव्हा तुमचं हे कौतुक होतं ना तर मनाला खूप आनंद वाटतो आणि एकच वाटतं की माझी नजर खूप पारखी आहे, खरंच वाटतं. कारण सोशल मीडियावर असे कितीतरी महिला आहेत, पुरुष आहेत, तरीसुद्धा मी माधुरीताईचं कौतुक करते आणि माधुरीताईचा आदर्श घेते, मी असं सांगते, माधुरीताई गुरु आहेत असं सांगते. म्हणजे कुठंतरी मी स्वतःला भाग्यवान म्हणते की माझी नजर खूप पारखी आहे, कारण एवढ्या महिलांमध्ये मी तुमचं कौतुक करते आणि त्या कौतुकास्पद तुम्ही आहेत, खरंच आहेत माधुरीताई. कारण मी काल पण तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा टाकल्या आणि पाहिलं तर इतक्या सुंदर कमेंट आहेत ना तुमच्या बाबतीत, इतक्या सुंदर. आणि एक दोन नाही हो, शंभर दीडशे कमेंट येतात, शंभर दीडशे. आणि मला सांगा, तुम्ही जनतेचं मन जिंकलेलं आहे, तुम्ही पब्लिकचं मन जिंकलेलं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे, ही जी जनता जनार्दन, हे जी पब्लिक आहे ना, चुकीच्या लोकांना कधीही सपोर्ट करत नाही किंवा चुकीच्या लोकांना कधीच डोक्यावर बसवत नाही. मग आज एवढं सगळं जनता जनार्दन पब्लिक तुम्हाला सपोर्ट करतंय, तुमचं कौतुक करतंय, तुमचे गुण गातंय, ह्याचा अर्थ असा आहे की माधुरीताई तुम्ही त्याच्या योग्यतेचे आहात. कारण पब्लिकला काही तुम्ही देत नाहीत किंवा पब्लिककडून काही घेत नाहीत, पण जे पब्लिक तुमचं तोंड भरून कौतुक करतं की खरंच माधुरीताई खूप चांगले आहेत, खरंच माधुरीताई खूप चांगले आहेत, खरंच एम पी खूप चांगले आहे, हे जे कौतुक करणारे लोक आहेत ना, म्हणजे माझ्या अकाउंटला येऊन कमेंटमध्ये लोक कौतुक करतात. तर माधुरीताई परत एकदा सांगते की खरंच तुम्ही खूप सुंदर आहेत, तुमचं कार्य चांगलं आहे, म्हणून लोक कौतुक करतात. कारण लोकाला काही घेणं देणं नसतं. आता मी काय म्हटले की सोशल मीडियावर कितीतरी म्हणजे एक्स वाय झेड की मी सुद्धा आहे, पण माझं सुद्धा इतकं कौतुक कधीच झालेलं नाही आणि होत नाही.
पण इतकं कौतुक तुमचं माझ्या अकाउंटला होते. म्हणजे माधुरी ताई कसं असतंय की तुम्ही खरंच तसं काहीतरी कार्य केलेलं आहे किंवा तुम्ही खरंच तसं कार्य करताय, तुमचं काम चांगलं आहे, तुमचं काम योग्य आहे, त्यामुळं हे सगळं पब्लिक कौतुक करतं. आणि मला गर्व आहे माधुरीताई, खरंच मला गर्व आहे म्हणजे माझ्या स्वतःवर, की मी जी बोलले कुणाविषयी म्हणजे तुमच्याविषयी, तर मी चुकीचा माणूस नाही निवडला, योग्यच माणूस निवडला. त्यामुळं ना, आणि माधुरीताई मला परत एकदा सांगावंसं वाटेल, ही आत्महत्या करणे किंवा हे जी स्वतः जीवाला त्रास करून घेणे तर नका करू. कारण कसं आहे, तुम्ही किती जणाच्या तरी हृदयात घर केलेलं आहे आणि हृदयात घर करणं किंवा कुणाला तरी आपल्या काळजात ठेवणं ही साधी गोष्ट नाही. आणि तुमच्या मनाचा मोठेपणा खूप आहे माधुरीताई. माझ्या एका व्हिडिओवर तुम्ही टाकलेला व्हिडिओही डिलीट केला आणि तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही कधीच असं मला पण कधीच नाही सांगितलेलं किंवा कधीच म्हणले नाहीत की ताईसाहेब तुम्ही माझ्याविषयी व्हिडिओ बनवा किंवा माझ्या कौतुकाचा व्हिडिओ बनवा किंवा ताईसाहेब तुम्ही वेळोवेळी मला ही सांगत गेलेत. आत्ताचीच गोष्ट नाही, मला वाटतंय मी एक दोन तीन महिन्यापूर्वी पहिल्यांदा माझ्या अकाउंटला पहिल्यांदा तुमचा व्हिडिओ टाकला होता. कधी माहिती आहे, तुमच्या एकट्याचाच नाही तर कोथरूडचं दादानी पण एका खूप छान काम केलं होतं, त्या दादाचं पण कौतुक केलं होतं आणि तुमच्या पण कौतुकाचा एक व्हिडिओ टाकला होता. तर लगेच तुम्ही मला म्हणजे सांगितलं की ताईसाहेब तुम्ही माझ्या बाबतीत नका बोलू किंवा माझ्या विषयावर व्हिडिओ नका टाकू किंवा माझं नाव घेऊन व्हिडिओ टाकू नका, तुम्हाला त्रास होईल या गोष्टीचा, तुम्ही माझ्या सगळ्या गोष्टीपासून लांबच राहा. तर माधुरीताई ह्या गोष्टीचं मला खूप कौतुक वाटतं आणि तुमच्याविषयी माझ्या मनात खूप आदर वाटला आणि खूप म्हणजे गर्व पण वाटला तुमच्यावर की बाबा एक एखादीला वाटतं की हां आपल्यावर व्हिडिओ केला ना तर खूप चांगली गोष्ट आहे, तुम्ही करा बोला असं म्हणतील लोक. पण तुम्ही नाही, तुम्ही क्लिअर क्लिअर मला सांगितलं की ताई साहेब तुम्ही माझ्यावर चांगलं बोलले, ते तुमच्या मनाचा मोठेपणा आहे, पण नका बोलू, माझ्यावर व्हिडिओ नका टाकू, तुम्हाला या गोष्टीचा त्रास होईल. क्लिअर सांगितलं तुम्ही, फोनवर नाही तर व्हिडिओच्या माध्यम माध्यमातूनच तुम्ही मला सांगितलं होतं माधुरीताई. त्यानंतर वानखेडेबाईचे आणि आमच्या जरांगे पाटलांवरून विषय वाढले. त्यानंतर वानखेडेबाई जो काही ग्रुप आहे त्या ग्रुपला म्हणायची की जरांगे पाटलांचाच ग्रुप आहे, तर मी तुम्हाला सांगितलं की माधुरीताई त्याची सविस्तर माहिती द्या. त्यानंतर तुम्ही ती माहितीही एक मोठं मन करून सगळी सविस्तर माहिती दिली. आणि एक मला हेच सांगायचं आहे माधुरीताई की तुम्ही निर्भीड आहेत, तुम्ही सत्य मांडताय. आता बाकीचे जे विषय आहेत ते असो, पण तुमचं जी म्हणजे मी तुमच्या सहवासात कधी राहिलेली नाही, पण तुम्ही जी सोशल मीडियावर जे काही जे विषय आहेत, विषय म्हणजे तुमच्या पर्सनलचं बोलत नाही, जे तुमचे काही व्हिडिओ आहेत तर ते चांगले व्हिडिओ आहेत, त्याच्यातून घेण्यासारखं काही व्हिडिओमध्ये आहे. तर खरंच म्हणजे मला आश्चर्य वाटलं म्हणून मी आज व्हिडिओ केला की तुमच्यावर बोलावं असं मला इच्छा वाटली की जेव्हा मी काल कमेंट बघितल्या तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा दिल्यानंतर, आणि आश्चर्य वाटलं की अरे ह्या माऊलीनं असं काय माणसांचे मनं जिंकलेत की इतके लोक म्हणजे कौतुक करतात माधुरीताईचं, इतक्या सगळ्या कौतुकास्पद कमेंट आहेत, म्हणजे खरंच काहीतरी आहे या व्यक्तीमध्ये की त्याच्यातून समाज काहीतरी घेतो या व्यक्तीकडून, काहीतरी असं ज्ञान आहे ही व्यक्ती समाजाला देते, काहीतरी असं जे आहे ही व्यक्ती समाजाला समजावते. आणि खरंच म्हणजे माधुरीताई तुमचं खरंच म्हणजे खरंच खरंच खूप खूप कौतुक वाटतं बरं का, खरंच कौतुक वाटतं. कारण फक्त मला एक सांगायचं आहे माधुरीताई की रागाच्या भरात चुकीचे शब्द वापरू नका, रागाच्या भरात चुकीचे शब्द काढू नका. कारण विषय काय होतो की आपला एक एक शब्द आपल्याला अडचणीत आणू शकतो. पण खरंच माधुरीताई तुमचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. पण मी परत एकदा सांगते, आपल्या घराला दरवाजे मोठे मोठे असतात, पण काही जणाला त्याच्यासाठी सुद्धा प्रवेश बंद असतो. पण हृदयाला दरवाजा नसताना सुद्धा कितीतरी लोकांच्या हृदयात तुम्ही प्रवेश केलेला आहे माधुरीताई. आणि हे तुमचं कौतुक करावं ना ह्या गोष्टीसाठी तेवढं कमीच आहे. कितीतरी असे लोक आहेत की तुमचं कौतुक करतात आणि तुमच्याविषयी म्हणजे अशा चांगल्या सगळ्या पॉझिटिव्ह कमेंट असतात माधुरीताई. आणि मला खरंच ती कमेंट वाचताना ना खूप आनंद वाटतो. आणि त्यावेळेला मी परत एकदा सांगते की मला असं गर्वानं वाटतंय की अरे बापरे, खरंच म्हणजे खरंच अगदी खरंच माझी नजर एकदम पारखी आहे की मी माधुरीताईसारख्या ताईचं कौतुक केलं. आणि एक आशा व्यक्त करते माधुरीताई, कुणी काही म्हणू देत, पण तुम्ही जर कधी पुण्याला आलेत तर यायच्या आधी कमीत कमी एक व्हिडिओ टाका. आणि मला खरंच तुम्हाला भेटायची खूप इच्छा आहे, तेवढी आमची इच्छा पूर्ण करा. कारण खूप दिवसापासून ज्या वेळेस तुम्ही टिकटॉकला होतेत ना त्यावेळेसपासून माझी अशी इच्छा होती की एकदा तरी माधुरीताईला भेटावं, एकदा तरी माधुरी, पण काय कधी योगायोग आलेलाच नाही. आणि फोनवर बोलण्याचा योगायोग आला, तुमचा नंबर घेतला, पण मी तो नंबर सेव्ह नाही केलेला आणि तो कुठंतरी मॅसेजमध्ये आलता, पण त्यांनी ते मॅसेज डिलीट केलेलं होतं, कारण तुमच्या परवानगीशिवाय त्या व्यक्तीनं एक काळजीपोटी आणि प्रेमापोटी मला नंबर दिलता. कारण तुम्ही जी लाईव्ह व्हिडिओ टाकला होता की मी असं असं करणार आहे, त्यामुळं आमचे असे प्रयत्न होते की तुम्हाला फोन करून थांबवावं, पण त्यावेळेला खूप उशीर झालता, कारण आम्हाला आधी कळलं होतं की तुम्ही हॉस्पिटलला ॲडमिट झालीत.
तर माधुरीताई एक आशा करते की इथून पुढं असं चुकीचं पाऊल उचलू नका. जीवन खूप अनमोल आहे आणि ते जगायचं असतं संघर्षानं. बाकी तुम्ही खरंच खूप सुंदर आहेत आणि तुम्ही किती जणाच्या तरी हृदयात घर केलेलं आहे. आणि कसं असते, घरातून माणसाला हात धरून बाहेर काढता येतं, पण एखाद्याच्या हृदयात जागा मिळवली ना तर ते कधीच बाहेर निघता येत नसतं.